नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv. आपण आज धाराशिव शहराच्या लगत असणाऱ्या जमिनीमध्ये एक मोठ्या प्रमाणात वाद झालेला आहे. या वादामध्ये संबंधित चव्हाण नावाच्या एका व्यक्तीला मारहाण झालेली आहे. त्यांचं नाव काय आहे, त्यांना का मारहाण झाली, कशासाठी झाली, आपण हे सर्व विचारणार आहे. फक्त महत्त्वाचा मुद्दा, जमीन ज्याच्या नावावर आहे त्यांनी संबंधिताला खरेदी खत करून दिलं असं यांचं मत आहे. पण ज्याची जमीन आहे त्याने खरेदी खत करून दिलं, पण जी जमीन आहे त्या जमिनीवर यांचा ताबा आहे आणि तो ताबा मागील 1979 पासून आहे. यांचं प्रकरण न्यायालयामध्ये, तहसीलमध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चालू आहे, त्यांचे मंडळ अधिकाऱ्याकडे चालू आहे. आता तेच प्रकरण न्यायालयामध्ये गेलंय, न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे आणि संबंधित माणसानं यांचा ताबा असताना यांना विचारात न घेता, यांना खरेदी खत करून न देता, कारण यांनी 1979ला खरेदी खत म्हणून यांनी इसार पावती केली त्या काळी, पण दोन भाऊ होते, एका इसार पावतीमध्ये एका भावाला खरेदी खत करून दिलं आणि दुसऱ्या भावाला खरेदी खत करून दिलेलं नाही. त्याच भावाचे हे संबंधित नातेवाईक आहेत आणि त्यांची खरेदी नाही, पण ताबा आमचा तेव्हापासून आतापर्यंत आहे आणि ती ताबा आम्हाला माहीत नसताना परस्पर संबंधित जमीन मालकानं दुसऱ्याला खरेदी खत करून दिली आणि ती ताबा आमचा आहे म्हणून हे संबंधित चव्हाण विरोधात गेले, अडवलं त्यांना. ही न्यायालय प्रवेश प्रकरण आहे, जोपर्यंत न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत खरेदी खत होत नाही असं संबंधिताचं मत आहे. आणि म्हणून हे प्रकरण खरेदी ज्याने जमीन केली त्या जमीनदाराला अडवायचं काम यांनी केलं, तर ते संबंधितांनी कुणी यांना मारलं, अडवलं का बरं, कशाबद्दल अडवलं, तुझा काय संबंध आहे, अशा पद्धतीनं त्यांना अडवण्याचं काम, त्यांना मारहाण करण्याचं काम या ठिकाणी झाले. का झाले, कसं झाले, कुणी मारले हे आपण त्यांना विचारूया. तुमचं नाव?
श्री हरी सुखदेव चव्हाण. आजपर्यंत आम्ही सर ताब्यामध्ये म्हणजे इसार पावती साठेखत झालेला आहे, तरी बी आम्ही त्यांना म्हणलो की आमची जमीन आहे, मूळ मालकासंग आमचा वाद आहे, ज्यावेळेस आमचं मिटल त्यावेळेस तुम्ही आता तुम्ही 24 मध्ये खरेदी करून आमच्यावर अत्याचार करू नका. जर आमच्या जीवाला काय जर काय करता काय झालं तर तुम्ही आम्हाला एवढं अत्याचार करू नका आणि मारहाणीचं प्रकरणावर येऊ नका आणि बाहेर
तुम्हाला कुठं मारलंय? कुठं मार लागलाय?
हो का?
डोक्यात मार लागलाय. हे रक्त तेच आहे.
हो.
बर बर,
यांच्यापासून धोका आहे सर जीवाला.
आणि आमच्या जीवाला, आमच्या घराण्याला ह्या माणसापासून आमच्या जीविताला धोका आहे.
धोका आहे. बाबा तुमचं काय मत आहे?
हो.
ही जे पोरं बोलायले सर, ही बरोबर आहे.
हा,
मालकाने मालकाला धरून ह्यांनी समजा डुप्लिकेट केले.
बर बर. मग आता ही मारहाण ज्याने केलंय त्याच्याविषयी तुमचं काय मत आहे?
हा, हो. काय आता असंच आम्हाला धोका करणार सर.
धोका करणार, मग सरकारकडे काय मागणी करणार?
हो, सरकारकडे न्याय मिळावा.
आम्हाला न्याय मिळावा
पोलीस खात्याकडे न्याय मिळाला पाहिजे असं काय मागणी आहे?
हो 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 हो.
हा, किती माणसं आहेत
कोर्टाकडे आणि पोलिसाकडे.
मी पोलीस ठाण्यात बी दिलो सर, माझे जे जे कागद आहे ते.
तुमचे? अहो ती जाऊ द्या, आता आता मारहाण झालेल्या, ज्यानं मारहाण केली त्याच्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे?
हा, काय मत आहे आता, तू जसं तुम्हाला कळतंय तसं करा.
किती माणसं आहेत तुमची इथं?
आम्हाला एक कळत तर एक कळत नाही सर.
हा हा.
किती माणसं आहेत तुमचे?
आम्ही अनपढ माणसं आहोत.
आतापर्यंत मी गोडीत हाय आणि तिने अत्याचारच करायलेत
किती माणसं आहेत तुमचे? तुमचे माणसं किती आहेत आता? किती जण राहता इथं?
इथं आम्ही
इथं.
दोन भाऊ, दोन भावातल्या कुटुंबातले सर्व सदस्य.
बंजारा समाज, लमान समाज आहे.
हो हो, लमान समाज.
तर या ठिकाणी खरेदी खत नियमाप्रमाणे झाली नाही झाली काहीही कागदपत्र आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध नाहीत.
मला
पण ज्याने खरेदी दिली त्या खरेदी देणाऱ्या मालकानं ही जमीन खरेदी केली, म्हणजे खरेदी दिलेली आहे, खरेदी दिली म्हणून माझा कब्जा आहे म्हणून तुम्ही अडवलेला आहे आणि अडवले म्हणून तुम्हाला मारहाण झाली.
हो हो.
एक मिनिट बोला.
बोला.
सदर खरेदी खत हे 10 एप्रिल 2024 ला झालेलं आहे. त्याच्यामध्ये कोर्टामध्ये भाऊसिंगचे दोन वारस प्रकरण चालू असताना दोन वारस फोडून हे खरेदी खत झालेलं आहे. आणि वेळोवेळी आमच्यावरती इथे येऊन दबाव आणायला लागलेत आणि आमच्या जीवाला ह्यांच्यापासून धोका आहे.
कुणापासून नेमकं?
हे सचिन शिंदे, धीरज गायकवाड आणि मूळ मालक आहे
हा हा, बर. मूळ मालकाचं नाव काय?
शिवाजी मामलेश्वर.
शिवाजी मामलेश्वर गवळी, त्यांचे वारस कल्याण शिवाजी गवळी, कुंदन शिवाजी गवळी आणि गुंड प्रवृत्तीचे लोक आमच्यावरती घालून वेळोवेळी आम्हाला धमक्या येत आहेत.
बर. हा हा हा,
आणि आज माझ्या भावाचं हे हाल केलेलं आहे त्यांनी.
बर बर.
आणि 1979 पासून माझी वहिवाट आहे, कब्जा माझा आहे, जमीन मी खसतो, माझे पंचनामे झालेले आहेत, माझे सातबारा भरलेले आहेत.
तुमचं एवढंच मत आहे की सरकारनं जोपर्यंत निकाल देत नाही तोपर्यंत या प्रकरणात खरेदी होऊ नये, एवढंच मत आहे ना?
नाही पुढं हा
आणि आमच्या जीविताला धोका आहे, आम्हाला मारहाण करू नये.
आहे हा
जर नियमाप्रमाणे ही जमीन सरकारनं ज्याची जमीन आहे त्याला दिली तर त्यांनी सहखुशीनं त्यांचं खरेदी हा
जो काय कोर्ट निकाल देईल आम्हाला त्याच्यामध्ये आम्ही सहमत आहे.
फक्त तुमच्या जीवितास धोका आहे, याच्यापासून संरक्षण झालं पाहिजे.
धोका पाहिजे.
पोलीस खाते काय म्हणले तुम्हाला?
पोलीस खाते काय, पोलीस खाते ते तक्रार घेतात आणि जातात.
ये दादा, हे आमचे चुलते.
तर हे प्रकरण
हे आमचे चुलते आहेत, त्यांचं खरेदी खत झालेलं आहे.
झालं का तुमचं खरेदी खत?
हा, दोन भावाचं आहे, आमचं दिलेलं नाही.
यांचं
मरगोच.
कसे ना?
तुमचं खरेदी, हो इकडं इकडं तुमचं खरेदी खत यांच्या बरोबरच विसार पावती झालती का?
हा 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 बोला. हा, इसार पावती बरोबर झाली. त्याच्यानंतर आमची खरेदी झाली, यांची खरेदी करून दिलेली नाही.
का बरं दिलं नाही?
आता का दिली नाही ते त्यांना माहिती.
मग तुमचं काय मत आहे, नियमाप्रमाणे द्यावं लागेल का?
हा, नियमाप्रमाणे द्यावं लागेल, त्यांचं दिलं पाहिजे.
म्हणजे तुमचं दिलंय तर त्यांचं दिलं पाहिजे, मग त्यांचं न देता त्यांना मारहाण व्हायली, मग काय मत आहे तुमचं?
मग आमचं मत आहे की त्यांचं त्यांचं दिल्यावर मारहाण करायची काय गरज आहे?
तर संबंधित दोन भावापैकी एक भाऊ, दोघांनी पण हे खरेदी खत करण्यासाठी इसार पावती केलेली होती. एका भावाला इसार पावतीची जमीन नावावर करून दिली, दुसऱ्या भावाला इसार पावती करून दिलेली नाही. संबंधिताचं मत आहे की मला इसार पावती मिळते तर माझ्या भावाला सुद्धा इसार पावतीची जमीन खरेदी खत करून मिळाली पाहिजे, असं संबंधिताचं मत आहे. आणि ज्यांना मारहाण झाली त्याचा कब्जा 1979 पासून या जमिनीवर आहे. सरकारचं जोपर्यंत निकाल होत नाही, न्यायालयाचा जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत या जमिनीची खरेदी खत होऊ नये असं कब्जादाराचं मत आहे. तर पाहूया आपण या संबंधित माणसाला रक्त रोड केलंय, पोलीस खातं काय योग्य ती कारवाई करतं आणि न्यायालय या प्रकरणाकडे कसं पाहतं. जिल्हाधिकारी साहेबांनी यांच्याकडे जातीनं लक्ष द्यावं, तहसीलदार साहेबांनी द्यावं आणि न्यायप्रविष्ट प्रकरण जोपर्यंत त्याचा निकाल होत नाही तोपर्यंत या जमिनीला स्टे आणावा, कुणीही खरेदी करू नये आणि कुणीही जमीन विकत घेऊ नये असं संबंधिताचं मत आहे. आणि संबंधिताचं हेही मत आहे, जमीन न्यायालयानं ज्याला देईल ते निकाल आम्हाला मान्य आहे, पण आमच्या जीवितास धोका आहे, ती धोका सरकारनं ओळखून आम्हाला संरक्षण द्यावं आणि आमचा जीव वाचवावा, आमच्या गरिबाला न्याय द्यावा असं कब्जा करणाऱ्या जनतेचं आणि लोकांचं मत आहे.
अतिक्रमण करायला.
बघूया न्यायालय, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब या प्रकरणाकडे कसं लक्ष देते ती येणाऱ्या काळातच. या जमिनीच्या वादामध्ये खडतर प्रवास न्यूज चॅनल यांनी मुख्य भूमिका घेतलेली आहे. दोन्ही व्यक्तीमध्ये मरे तोपर्यंत वाद होऊ नये, कारण माणसं जगण्यासाठी जमीन असते, माणसं मरण्यासाठी जमीन नाही, हे दोन्ही पार्टीने लक्षात घेतली पाहिजे. महत्त्वाचा मुद्दा, संबंधित ज्याने जमीन विकत घेतली ती पार्टी या ठिकाणी आता मुलाखत द्यायला समोर आलेली आहे. नेमकं जमीन कशी खरेदी घेतली, कशा पद्धतीनं त्यांचा हक्क नष्ट केला, त्याचा कब्जा कसा तुम्ही काढून घेतला, कब्जा काढता येतो का? कारण शासनाचा GR म्हणतो कसल त्याची जमीन राहील त्याचं घर, अशा पद्धतीचा एक कायदा आहे. मग तुम्ही ही पार्टी कशी काय हटवली, कशी जमीन तुम्ही ताब्यात घेतली, कशी खरेदी केली? संबंधित सातबारा ज्याच्या नावावर आहे त्यांनी जमीन तुम्हाला कशी दिली? ज्याला द्यायची होती, ज्याचा इशार पावती झाली त्याच्या एका भावाला जमीन दिली, दुसऱ्या भावाला जमीन खरेदी खत करून दिली नाही आणि त्या जाग्यावर तुम्ही जमीन खरेदी केली असं संबंधिताचं मत आहे. तुम्ही जमीन कशी खरेदी केली? सचिन शिंदे यांनी जमीन खरेदी केली असं कळतंय. ते काय खरं काय खोटं, कशा आधाराने घेतली ते आपण त्यांच्याकडे ऐकूया. माननीय सचिन जे शिंदे साहेब, बोला.
सचिन शिंदे. मी सचिन शिंदे. मी जी जमीन घेतलेली आहे कल्याण गवळी, ते शिवाजी गवळीचे भाऊ होते, त्यांनी म्हणल्याप्रमाणे ती जमीन जी आहे त्यांच्या नावाने रीतसर सातबारा होता. आणि हे म्हणत होते की यांचा कब्जा आहे, पण ॲक्च्युली त्यांच्यापासून त्यांच्याकडे त्यांचे फेर वगैरे किंवा इथं जे असणारं जे सातबारा वगैरे, सातबारा तर आहेत, पण पेरणीचे इथले जेवढे बी पंचनामे झालेत त्याचे पण निकाल कल्याण गवळीकडे आहेत. त्याने आम्हाला पूर्ण कल्याण गवळीने हे सर्व निकाल दाखवले की आमच्याकडे हे पंचनामा झालेला आमच्याकडे आहे, सातबारा पूर्ण आमच्या जागेवर नावावर आहे. त्याच्यानंतर आपण ही रीतसर रजिस्ट्री करून घेतली. रजिस्ट्री पूर्ण करून घेतल्याच्या नंतर आम्ही संबंधित ह्यांना फक्त सांगतो की ह्यांचं म्हणणं जे आहे की जे न्यायालयानं तुम्ही जसं म्हणता तसं आमची पण इच्छा आहे की सातबारा आमच्या नावाने झाल्यानंतर किंवा न्यायालयीन कोर्टानं जो निकाल आम्हाला पण देतील तोही आम्हाला मान्य आहे.
मला एक अजून तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही ही जमीन नावावर, हे थांबव, तुम्ही जमीन नावावर ज्याची आहे त्याने तुम्हाला विकली असं मत आहे, खरेदी खत करून दिली, त्यानं त्याच्याकडे निकाल आहे, जाहीरनामे आहेत, काय जे आहे,
खरेदी खत करून दिली. हो. त्यांनी म्हणतात जसं SDOचा पण निकाल त्यांच्याकडे आहे,
मग निकालाचे पत्र तुम्हाला मिळालेले काय?
मिळालेत आहेत, आता नाही पण व्हॉट्सअपला आहे.
तुमच्याकडे आहे आता उपलब्ध? बरं बरं, असू द्या. तर निकालाचं पत्र तुमच्याकडे आहे.
SDOचं पत्र आहे, इथं जे पंचनामे झाले त्याचं माझ्याकडे पत्र आहे.
मग त्यांनी मला सांगा, आता हा जो कब्जा घ्यायला आलात तुम्ही, ऐका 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 ऐका, तुम्ही कब्जा घ्यायला आलात किंवा त्यांची जमीन ताब्यात घ्यायला आलात, इथं मारहाण झाली, कुणी मारले, कुणाला मारले काय माहित नाही, पण कब्जा घेत असताना न्यायालयाचा ब्लीप तुमच्या सोबत येत असतो आणि ऐका, आणि पोलीस संरक्षण घेऊन येत असतो, कागद घेऊन येत असतो आणि सांगतो की न्यायालयानं हा निकाल यांच्या बाजूला दिलाय आणि नियमाप्रमाणे हे कब्जा त्यांना दिला पाहिजेत.
नाही कब्जा बरं, बरोबर. बरोबर,
अशा पद्धतीचा न्यायालयाचा ब्लीप येतो किंवा जिल्हाधिकारी साहेबांचा एक दूत येतो, पण ते तुमच्याकडे आहे का आता?
येतो येतो. नाही ना, मी बोलतो ना.
हा,
आम्ही एकतर या ठिकाणी कब्जा घ्यायला आलेलो नाहीत, अस्पष्ट मी बोलतो की आम्ही या ठिकाणी कब्जा घ्यायला आलेलो नाही आहे.
बर बर.
आम्ही या ठिकाणी संबंधिताने आम्हाला जो म्हणजे पंचनामे वगैरे जो मूळ मालकाच्या कल्याण गवळीच्या नावाने झाले होते, तरीसुद्धा संबंधितांनी त्या ठिकाणी जाऊन सोयाबीन वगैरे पेरलेलं आहे. आणि आम्ही फक्त त्यांना हे सांगण्यासाठी इथं आलो की हे सोयाबीन तुम्ही पेरा, पण ज्यावेळेस न्यायालयीन तुमचा निकाल वगैरे ज्यावेळेस तुमचा व्यवस्थित तुमच्या बाजूने लागेल त्यावेळेस तुम्ही हे पेरा, हे सांगण्यासाठी आम्ही इथं आलो. आम्ही कुणालाही मारहाण केलेली नाही.
गवळी कुठे आहेत? गवळी
कल्याण गवळीने आम्हाला रजिस्ट्री करून द्यायचं मूळ मालक कल्याण नाही ते माहिती नाही काँग्रेस साधे गवळी गवळी उस्मानाबादचे आहेत ते नाही आहेत, ते गावाला गेले, ते म्हटले की संबंधित असं पेरणी करतात, त्यांना आपल्याला सांगायचं.
कल्याण गवळी कोण आहेत? आय काँग्रेसचे आहेत ते का कल्याण गवळी कोणते का? कोण कुठे उस्मानाबादची गवळी आहेत, मग ते आले नाही तिथे? नाही नाही, महत्वाचा मुद्दा काय साहेब, ज्याने जमीन तुम्हाला विकली तो गवळी, कल्याण गवळी तुमच्या सोबत असायला पाहिजे खऱ्या नियमानं, की ही जमीन इथून इथपर्यंत मी तुम्हाला विकलेली आहे आणि ह्याचे निकाल आहेत, माझ्याकडे कागदपत्र आहेत, हे तुम्हाला त्या कल्याण गवळीनं काही न दाखवता, ऐका ऐका ऐका, येऊ द्या ना, पण या पॉइंटला तो कल्याण गवळी आला पाहिजे, ही जमीन माझी आहे.
त्यांनी आम्ही या ठिकाणी कुठलाही कब्जा घेण्यासाठी आलो नाही प्रथमदर्शी.
बर,
आम्ही या ठिकाणी फक्त हे जे तुमचं चालू आहे हे थांबून न्यायालयीन निकाल न्याय लागून तुम्ही यावं असं सांगण्यासाठी आल्यानंतर
मग कल्याण बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. न्यायालयानं जो निकाल देईल त्यावेळेस तुम्हाला ही जमीन खाली करावी लागेल अशा पद्धतीने तुम्ही सांगायला आलात.
येस बरोबर
पण ह्यासोबत तुमचा जी जमीन मालक आहे ती जमीन मालक असणं खूप गरजेचं होतं, कारण जमीन मालकानं खरेदी करून तुम्हाला मोकळा झाला तो, पण तुमच्यात वाद झाला, एखादा माणसाचा खून झाला तर हे निपटणं फार अवघड होणार आहे, म्हणजे जमिनीपेक्षा 10 पट तुम्हाला नुकसान होणार आहे.
बरोबर.
म्हणून माझी खडतर प्रवासची एक विनंती आहे की तुम्ही वाद होण्याच्या अगोदर तुम्ही जिल्हाधिकाऱ्याचं पत्र, न्यायालयाचं पत्र, कब्जाचं पत्र तुम्ही हातात घ्यावं आणि रीतसर SP साहेबाला ते पत्र द्यावं, त्यांच्या मार्फत 4 पोलीसवाले अधिकारी घ्यावे आणि त्या पत्राची एक पोच संबंधिताला द्यावी, तुमची जमीन खाली करायला आम्ही आलेलो आहोत, आता तुम्ही या ठिकाणी येऊ नका असं पोलीसवाले सांगेल. तर ही अपेक्षा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची आहे.
आम्हाला ते मान्य आहे.
तुम्ही कसं करणार आहेत हे तुम्ही ठरवायचं आहे.
नाही, आम्हाला ते मान्य आहे.
पण
तुम्ही ज्या
पद्धतीत जाणार आहे.
तर या पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर
पद्धतीने म्हणलं हा मान्य आहे आम्हाला.
मान्य आहे आम्हाला.
तर एखादा जीवितहानी होणार नाही आणि ही जीवितहानी धाराशिवामध्ये होऊ नये अशी आई तुळजाभवानीला आमची प्रार्थना आहे.
बरोबर.
कारण गावसूद गावामध्ये 12 गुंठ्यासाठी 5 माणसाचे मुंडके तडफडत होते, हा इतिहास धाराशिवाचा आहे. आणि ऐन शिलंगणा दिवशी हे मडे पडलेले गावसूदमध्ये अवघ्या महाराष्ट्रानं पाहिले. हा काळा दिवस आमच्या नशिबाला, या चॅनलच्या नशिबाला येऊ नये अशी आई तुळजाभवानीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि तुमच्यासारख्या सुज्ञ कार्यकर्त्यांनी कायद्याला हातात घेऊ नये अशी विनंती करतो.
तुम्ही काय करणार आहेत तुम्ही ठरवा. दोन्ही पार्टीला विनंती आहे, खडतर प्रवासची वाद करू नका. कागदाशिवाय जगात काहीही चालत नाही. कागद तुमच्या हातात असेल तर तुम्हाला कुणी डावलू शकत नाही. तुमच्या बाजूनं सगळ्या उस्मानाबाद जिल्ह्याचा पोलीस उभा राहील, फक्त कागद तुमच्याकडे असावा. ज्याच्याकडे कागद नाही त्यानं जर अन्याय केला तर कायदा त्याला माफ करत नाही. एवढेही ठासून यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सल्ला देतो. दोन्ही पार्टीत वाद होऊ नये अशी पुन्हा एकदा विनंती करतो. आपण या वादाच्या जमिनीच्या ठिकाणी आलेलो आहोत. काही प्रमाणात या ठिकाणी वाद झाला आणि तात्काळ शहर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुल्लारे या नावाचे पोलीस निरीक्षक तात्काळ या भांडणाच्या ठिकाणी आले आणि दोन्ही पार्टीला समजवून सांगितलं, वाद आत्ता सध्या शांत आहे, पुढील योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीसवाले सांगत नसतात पण सज्ज असतात. आणि ती सज्ज असतात म्हणजे तुम्हाला कागदावर एकदा गुन्ह्यात नोंदवलं तुम्हाला 10-5 वर्षे ती केसेस मिटत नसतात, कारण पोलीसची केलेली केस कधीच मिटत नसते, कारण ती निकालातच मिटते आणि आपल्या वादाच्या केसेस किती बी मिटतात. त्यांच्या समोर वाद झाला आणि जर केस झाली तर 10-5 वर्षे तुम्हाला चकरा माराव्या लागतात. काय कारवाई करणार आहे, तर नेमकं काय झालं होतं ते आपण त्यांना विचारूया. कुल्लारे साहेब, नेमकं कशी ऍक्शन घेतली तुम्ही आज?
नाही, आम्हाला माहिती मिळाली की त्या शेतामध्ये दोन गटामध्ये वाद चालू आहे, त्यामुळे आम्ही इथे आलो. भांडण होऊ नये म्हणून दोघांचं.
किती वेळात तुम्ही आला सर?
आम्ही 5 मिनिटात आलो इथे, जशी माहिती मिळेल तशी.
बर, आता काय नेमकी काय कंडिशन आहे सध्याची?
सध्या कंडिशन आहे, दोन्ही पार्ट्या आहेत समोर, त्या दोघांनी समजून सांगितलं तुम्ही मारामारी करू नका किंवा याच्यावर वाद घालू नका, त्यांचं प्रकरण कोर्टामध्ये चालू आहे, तर कोर्टाचा निकाल लागू द्या, जे होईल ते कोर्ट ठरवेल. त्यामुळे हां बरोबर आहे, करायचं नाही बस.
कोर्टाचा कागद बघितल्याशिवाय दोन्ही पार्टीने या ठिकाणी वाद करायचा नाही. आणि जर समजा पुन्हा तुम्ही गेल्यानंतर जर वाद झाला,
तर आम्ही कायदेशीर कारवाई करणार दोघांवर, दोन्ही पार्ट्यावर, ज्यांनी आपसामध्ये मारामारी केल्या किंवा भांडणं करतात, दोन्ही पार्ट्यावर आम्ही कारवाई करणार.
आता यांनी म्हणतात कब्जा आहे, त्यांनी म्हणतात खरेदी आहे, तो कोर्टाचा आहे.
ते आता तो मॅटर कोर्टाचा आहे, न्यायालयात प्रकरण प्रलंबित आहे, त्यामुळे ते आपल्याला इथे सांगताना बरोबर होणार.
तुम्ही काय या दोन्ही पार्टीला सजेशन देणार, काय देणार?
ते सजेशन देणार का कोर्टाचा निर्णय येऊ द्या, तोपर्यंत कोणी आपसामध्ये वाद करू नका, शांतता ठेवा बस.
तर DB Kullare साहेब पोलीस सहाय्यक उपनिरीक्षक आहेत ते, त्यांनी फार महत्वाची भूमिका घेतली. कुणालाही वाद करता येणार नाही, कायदा हातात घेता येणार नाही. कायद्याचा कागद बघून ज्या बाजूचा कागद आहे त्याला नियमाप्रमाणे न्याय मिळेल असं त्यांनी सांगितलं. आणि जर या ठिकाणी आज वाद थांबलाय आणि आज वाद थांबून सुद्धा जर उद्या वाद केला तर दोन्ही पार्ट्यावर योग्य ती कारवाई करून आम्ही पोलिसाचा खाक्या दाखवल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं कायद्याच्या चौकटीत राहून कुल्लारे साहेबांनी सल्ला दिलाय. बघूया दोन्ही पार्टी सल्ला कसा ऐकतात ते. नसेल तर न्यायालय, कोर्ट, जेल तुमच्या समोर आहे, तुम्ही काय करायचे आपण ठरवा. मी Khadtar Prawas YouTube channel Prabhakar Londhe मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. आणि सर्व लोकांना विनंती आहे, न्यायालयाचं प्रकरण मिटेपर्यंत वाद करू नये. खडतर प्रवासच्या दोन्ही पार्टीला शुभेच्छा. फक्त मारहाण करून जीव जातो, दोघालाही महागात पडेल. नियमाप्रमाणे सरकारच्या न्यायानं सरकारच्या निकालाप्रमाणे आपण वागावं अशी खडतर प्रवासच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.